मंडळी, राणे आणि ठाकरेंच्या मधील वैराची कल्पना अख्ख्या महाराष्ट्राला आहे. याच वैरामुळे अनेकदा कटू प्रसंग घडलेले सुद्धा महाराष्ट्रानं पाहिलेले आहेत. याच वैराचा पुढचा प्रवास चालू असल्याचं सध्या दिसून येत आहे. narayan rane यांच्या खासदारकीवर सध्या मोठं संकट आलंय. त्यांच्याविरुद्ध ठाकरे गटाचे पराभूत उमेदवार vinayak raut यांनी हायकोर्टात धाव घेतली आहे. त्यामुळे ठाकरे गट पुन्हा ॲक्शन मोडवर आला असल्याचं दिसून येत आहे. या लोकसभेत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये भाजप नेते राणेंविरुद्ध शिवसेना ठाकरे गटाचे नेते vinayak raut यांच्यामध्ये लढत झाली होती. त्या निवडणुकीत narayan rane यांचा सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न मतांनी विजय झाला होता. मात्र हा विजय पैशाच्या जीवावर झाला असल्याचा आरोप vinayak raut यांनी त्यावेळी केला होता. लोकसभा निवडणुकीच्या प्रचार काळात खासदार राणे यांचे पुत्र आणि भाजप आमदार nitesh rane तसंच त्यांच्या कार्यकर्त्यांनी अनेक गैरप्रकार केले असा आरोप vinayak raut यांनी केला होता. पुढे त्या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे अनेकदा तक्रार करूनही कोणतीही कारवाई झाली नाही अशी खंत vinayak raut यांनी बोलून दाखवली आणि राणेंच्या विजयाला आव्हान देण्यासाठी विनायक राऊतांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. त्या याचिकेमुळेच राणे यांची खासदारकी जाईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान vinayak raut यांनी त्या याचिकेत नेमकं काय आरोप केले आहेत आणि याचिकेमध्ये नेमक्या काय मागण्या आहेत त्याची चर्चा आपण आजच्या व्हिडिओमधून करणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. म्हणजे यंदाच्या लोकसभेत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामधील राणेंविरुद्ध राऊत ही लढत एकदम हाय व्होल्टेज होती. अत्यंत चुरशीच्या झालेल्या लढतीत राणेंनी बाजी मारली. राणेंनी राऊत यांचा सत्तेचाळीस हजार आठशे अठ्ठावन्न मतांनी पराभव केला. मात्र राणेंचा हा विजय कपटनीती आणि पैशाच्या जोरावर झाल्याचा आरोप vinayak raut यांनी केला होता. मतदारांना धमकावून विजय मिळवल्याचा आरोप त्यांनी केला होता. त्या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे अनेकदा तक्रार करूनही कोणतीही कारवाई झाली नाही. म्हणून आता या विजयाला आव्हान देण्यासाठी विनायक राऊतांनी उच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या काळात खासदार narayan rane यांचे पुत्र आणि भाजप आमदार nitesh rane यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सोबत घेऊन अनेक ठिकाणी गैरप्रकार केले आणि निकालात त्याचा परिणाम दिसून आला असा गंभीर आरोप vinayak raut यांनी याचिकेत केला आहे. तसंच जाणीवपूर्वक आचारसंहितेचे नियम पायदळी तुडवले गेले. निष्पक्ष व पारदर्शक निवडणूक प्रक्रियेच्या तत्वाला निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांनीही हरताळ फासल्याचा आरोप याचिकेतून vinayak raut यांनी केला आहे. दरम्यान दाखल केलेल्या याचिकेत राऊत म्हणतात की पाच मे दोन हजार चोवीस रोजीच निवडणूक प्रचाराचा कालावधी संपला होता, पण तरीही सहा मेला narayan rane प्रचार करत राहिले. नारायण राणेंचे समर्थक प्रचार कालावधी संपलेला असतानाही ईव्हीएम मशीन दाखवून राणे साहेबांनाच मतदान करा असं सांगून पैसे वाटत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. राणेंचे पुत्र nitesh rane यांनी तर जाहीर सभा घेऊन मतदारांना धमकावल्याचेही व्हिडिओ व्हायरल झाले होते.
जर राणे साहेबांना मतदान केलं नाही, त्यांना लीड मिळाली नाही तर आमच्याकडे निधी मागायला यायचं नाही आणि तो मिळणारही नाही अशी जाहीर धमकीच त्यांनी तेरा एप्रिलला घेतलेल्या सभेत दिली होती, असंही त्या याचिकेत सांगण्यात आलं आहे. त्या याचिकेत विनायक राऊत यांनी एकूण नऊ बाबी नमूद केलेल्या आहेत. आता त्या नऊ बाबी नेमक्या कोणत्या आहेत त्या आपण बघूया. पहिली अशी की नारायण राणे यांनी मतं विकत घेतली, मतदारांना धमकावून विजय मिळवल्याचा आरोप या याचिकेत करण्यात आला आहे. दुसरी, narayan rane त्यांचे चिरंजीव nitesh rane तसेच भाजप कार्यकर्त्यांनी निवडणूक काळात अनेक गैरप्रकार केले. तिसरी, त्याबाबत आम्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या, मात्र कारवाई करण्याची तसदी पण निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घेतली नाही. चौथी, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी आचारसंहिता भंगाच्या प्रकारांकडे जाणून बुजून डोळेझाक केली आणि निष्पक्ष व पारदर्शक निवडणूक प्रक्रियेच्या तत्वाला हरताळ फासला असाही आरोप याचिकेत करण्यात आला आहे. पाचवी, प्रचारात मतदारांना धमकी तसेच पैसे वाटप करण्याचे व्हिडिओ उपलब्ध आहेत, त्या आधारे चौकशी करावी आणि राणेंची खासदारकी रद्द करावी. सहावी, याचिकेत narayan rane, केंद्रीय निवडणूक आयोग, राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा प्रशासनाला प्रतिवादी करण्यात आला आहे. सातवी, सात मे रोजी झालेली लोकसभा निवडणूक आणि चार जून रोजीचा निकाल अवैध आहे असं घोषित करण्याची विनंती याचिकेत करण्यात आली आहे. पुढे आठवी, राणे यांनी मिळवलेला विजय रद्द करून निवडणूक काळातील भ्रष्टाचाराच्या सखोल चौकशीसाठी स्वतंत्र समिती नेमण्याचे आदेश द्यावेत अशी विनंतीही याचिकेतून करण्यात आली आहे. तर नववी बाब अशी आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात पुन्हा निवडणूक घ्यावी. सध्या या याचिकेची रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात भयान चर्चा असून राजकारण आता पुन्हा तापलेलं आहे. ज्यावेळी लोकसभा निवडणुकीत narayan rane यांनी ठाकरे सेनेचे vinayak raut यांचा पराभव केला होता, त्यावेळी मतदान प्रक्रियेवर ठाकरे गटाने मोठा आक्षेप घेतला होता. निवडणूक आयोगावर पण आगपाखड केली होती. राणे यांच्या विजयाला आव्हान देण्याचे संकेत ठाकरे गटाने दिले होते. त्याप्रमाणेच आता राणे यांच्या खासदारकीला हायकोर्टात आव्हान देण्यात आलेलं आहे. आता त्या याचिकेवर हायकोर्ट नेमकं काय निर्णय घेतंय याची उत्सुकता दोन्ही पक्षातील नेते आणि कार्यकर्त्यांना लागून राहिलेली आहे. सध्या या वादाला लोकांनी ठाकरे विरुद्ध राणे असं स्वरूप दिलेलं असून त्याची राज्यभर चर्चा सुरू आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय, राऊत यांच्या याचिकेमुळे राणे यांची खासदारकी रद्द करण्यात येईल का? याचिकेतील नऊ मागण्यांवर हायकोर्ट कोणता निर्णय देईल? तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.